पडाय सोडून.
दर्शन घेतले की मी पण बघितली देवी.
हा, हे बघा, हे जे
हा, आता जाऊया की आपण प्रदक्षिणा पण घालूया.
प्रदक्षिणा चालूच आहे आपले. देवाचं दर्शन घेतले शेवट तर कसं आतमध्ये जायला लय नंबर आहे इथं.
नाही, आतमध्ये आतमध्ये जाऊया की जरा.
असं नाही होणार की आपणच जाऊ शकतोय, त्याला सगळ्या नंबरनं जावं लागणार.
नाही नाही, जाऊया चला. दुधाचं डेर आहे बघा इथं, दूध शिजत. ताईनं सांगितल्याप्रमाणे आपल्याला पण, मला काय माहित नाही बरं का इथलं, पण असं दूध शिजत आले ते आता.
ज्येष्ठी पौर्णिमेला दूध कुठं शिजत? तिथं शिजत ना? कुठं हे म्हणजे ह्या ह्या जागेलाच. तर बघा, ज्येष्ठी पौर्णिमेला तिथं दूध शिजत मित्रांनो.
आणि तिथं डेर आहे ते.
तिथं डेरा आहे ते ते दोन डेरा आहेत का? दोन डेरा आहेत. तिथं पण शिजत का? तिथं इथं पण आणि तिथं पण. तर मित्रांनो, आपल्याला माहिती नव्हतं, तिथं पण शिजतंय आणि तिथं पण शिजतंय.
नमस्कार मित्रांनो, आलोय बघा चिंचणीला. बघा ही मायका देवी चिंचणी, ही मेन गेट आहे, ह्यातनं आपण आत जाऊ शकतोय. हे असा बाकीचा परिसर आहे. होय वा, कुठं आलाय
हा, ठीक आहे, देवीच्या दर्शनाला आलोय.
मग? चला येऊन घ्यायचं ना दर्शन.
घ्यायचं की अजून आपल्याला ह्याला जायचं आहे,
कुठं?
दूध नळीला जायचं आहे.
घंटा केवढे बाई,
आ घंटा बारीक ना
घंटा नव्हती ना आपण येताना, नव्हती ना ते पहिल्यांदा आपण लग्न करून आलेलो तेव्हा, त्याच्यावर आता झालोय.
काय होती की. हा, होती की. आपण आलतो तेव्हा जत्रेला आलतो, आता मोकळ्या टायमिंगला आलोय.
हम्म,
आता जत्रा कुठं आहे दावा? पण हा ही सेटअप आहेच ना, ही काय बदलतंय का?
चला मग देवळात जाऊया आपण.
हा, चल.
भाविक भक्त येते ती बघा मुलकाचे, नवीन नवरी जोडपी. बाई नवीन नवरी नवरा नवरी जायते.
हा हा,
चाललोय बघा आम्ही आता.
प्रवेशद्वार आहे,
हा प्रवेशद्वार आहे.
इथून पुढे प्रवेश होणार. तर हे मायाका देवी
कसं आहे
अमावस्या पौर्णिमेला,
बांधकाम, कसं आहे
अमावस्या पौर्णिमेला इथं जेवण
हो का? हे दीप लावण्यासाठी समय
हॉटेल मध्ये
समय आहे वा.
हा, मग तीच की
हा देवाचा फोटो,
देवा आपल्याला माया.
देवा कसं झुंबर ती कसलं भारी हो.
मग तिथं अमावस्या पौर्णिमेला जेवण असतं फ्रीमध्ये.
हा वास्तू एकदम जुनी आहे बघा. हा प्रदक्षिणा घालायला चालू आहे त्या. ही नवीन जोडपी ती आलेली ती बघा लग्न झाल्यावर. अशी बघा या ह्याच्या आतमध्ये तुम्हाला दिसायचं नाही, बघा इकडून दाखवते कसे बघा देव दर्शनासाठी आलेली. वा देवी, घ्या की दर्शन. अहो देवी दिसते साक्षात.
दिसते म्हणजे मग देवा. बघा ही आहे मायका देवी आणि भाविक आहेत सर्व. आपण आलोय देवदर्शनाला, भरपूर देवसातनं आलोय, तरी एवढी म्हणावं अशी गर्दी नाही, तरी पण भरपूर आहे.
तरी एवढी गर्दी नाही.
आणि ही आमची जोता बघा इकडे उभा राहिली आहे, पाया पडाय सोडून.
काय करू व? दर्शन घेतलं की मी पण बघितली देवी.
हा बघा हे जे
हा आता जाऊया की आपण प्रदक्षिणा पण घालूया.
प्रदक्षिणा चालूच आहे आपले, देवाचं दर्शन घेतले शेवट तर कसं आतमध्ये जायला लय नंबर आहे इथं, असं नाही होणार की आपणच जाऊ शकतोय, त्याला सगळ्या नंबरनं जावं लागणार.
नाही आतमध्ये आतमध्ये जाऊया की जरा. नाही नाही जाऊया, चला चला चला.
मित्रांनो हा इथं आलोय आणि देवीच्या मंदिरातलंच फोटो आहे इथं, पण आतलं तुम्हाला काय दिसणार नाही एवढं, म्हणजे क्लिअर दिसत नाही.
झालं बघा देव दर्शन, आलोय आम्ही बाहेर सगळे. बघा ही असं कसलं भारी मागचं साईड आहे बघा. होय हो, झालं दर्शन.
होय होय सगळं झालं आता व्यवस्थित.
आणि मित्रांनो आम्ही दूध नळीवर गेलतो, तिथं वल्या पडद्यानं आंघोळ ती केल्यामुळं माझी साडी वली आहे बघा. आणि हे बाई आल्या आल्या
बघा ही आमची ताई कशी करती, याला खेळण्याशिवाय काय उद्योग नाही.
नसू द्या, झाले आपलं देवदर्शन. चला आता जायचं आहे घरी. ह्यांच्यापाशी येत आहे बघा काचोळी ती नवीन घेतली, चाललोय घरी. ही आईचं दुधाचं म्हणजे डेरा इथं बघा, किलकट्टी असं म्हणते ती बरं का ह्याला. ही असा ह्या दुधाचा परिसर आहे बघा. आणि ह्यांनी बसले ते तिथं घोडा बघा. दुधाचं डेरा येतो बघा, इथं दूध शिजतं. ताईनं सांगितल्याप्रमाणे आपल्याला पण मला काय माहित नाही बरं का इथलं, पण असं दूध शिजतं. आले ते आता.
ज्येष्ठी पौर्णिमेला दूध कुठं शिजत? तिथं शिजत ना? कुठं हे म्हणजे ह्या ह्या जागेलाच. तर बघा ज्येष्ठी पौर्णिमेला इथं दूध शिजत मित्रांनो.
आणि तिथं डेर आहे ते.
तिथं डेरा आहे ते ते दोन डेरा आहेत का? दोन डेरा आहेत. तिथं पण शिजत का? तिथं इथं पण आणि तिथं पण. तर मित्रांनो आपल्याला माहिती नव्हतं तिथं पण शिजतंय तिथं पण शिजतंय.
हाय कृष्णा कोयना नदी पाच नदी. ती रेल्वेचा पूल आहे, जुना आहे. हा ब्रिटिश काळातला आहे का? लय दिवस गेले तर. दोन आहेत काय? ती दोन दिसतात ना.